तसं तर हल्ली आपल्याला वर्षभर मार्केटमध्ये सगळ्याच भाज्या मिळतात, पण सीझनमध्ये ज्या भाज्या मिळतात ना त्याची चव काही वेगळीच असते. तर इथं मला गावरान पावटा दिला होता, खूप छान वास येत होता याचा. तर म्हटलं चला भात बनवूयात याचा. तर इथं मी कढईमध्ये तेल ठेवलं होतं गरम करायला, त्यामध्ये सगळे खडे मसाले ॲड केले, मिरची ॲड केली, हे सगळं थोडंसं मी परतून घेतलं. त्यानंतर कांदा घातला, कांदा पण थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर याच्यामध्ये टमॅटो घातला, हे पण सगळं परतून घेतलं. पावट्याचे दाणे घातले, हे पण तेलामध्ये परतून घेतले. आता इथं मी आलं लसूण पेस्ट आधी घालायची विसरले होते, म्हणून मग मी इथं ही नंतर ॲड केली आणि हे सगळं परतून घेतला. तर हे सगळं छान परतून घेतल्यानंतर यामध्ये मी घरचा साठवणीतला मसाला, हळद, थोडासा गरम मसाला आणि बिर्याणी मसाला, हे सगळे मसाले तेलात छान परतून घेतले आणि इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये ॲड केला आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आपल्याला इथं. आणि हे सगळं गरम पाणी घालून आहे ना हे सगळं आपल्याला भात शिजवून घ्यायचा. आणि आता इथं मी ह्या 5 माणसांसाठी भात बनवला होता, त्याच्यामुळे सगळं प्रमाण आहे ना मी माझ्या अंदाजे घेतलं होतं. तर मी इथं ते सगळा भात आता इथं बघू शकता तुम्ही, खूप छान असा टेस्टी आपला भात इथं तयार झाला होता. आणि हा भात आहे ना जेवढा दिसतोय ना सुंदर, तसाच तो टेस्टलासुद्धा खूप म्हणजे खूपच छान झाला होता. तर तुम्ही पण असाच पावट्याचा भात करता का, मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय.